एक छोटीशी गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. एकदा एक काजवा त्याच्या मार्गाने चाललेला असतो आणि एक साप त्या काजव्याचा पाठलाग करत असतो. काजवा पुढे पुढे चाललेला असतो आणि हा साप त्याच्या पाठीमागे जात असतो. काही अंतर गेल्यानंतर मात्र तो काजवा थांबतो आणि मागे वळून पाहतो. त्या सापाला विचारतो, मी काही तुम्हाला प्रश्न विचारू शकतो का? तर तेव्हा तो साप म्हणतो, ठीक आहे, विचार ना. मग काजवा म्हणतो की मी तुमचा भक्षक आहे का? तर साप म्हणतो, नाही. मग काजवा म्हणतो की मी तुमचं काही नुकसान केलेलं आहे का? तर साप म्हणतो, नाही. मग काजवा म्हणतो की मी तुमचं काही वाईट केलेलं नाही आहे, मी तुमचा भक्षक देखील नाही आहे, तरी पण तुम्ही माझा पाठलाग का करता? तेव्हा साप म्हणतो की मी तुला चमकताना पाहू शकत नाही. तर ही गोष्ट फक्त साप आणि काजव्याचीच नाही आहे, तर आपल्या आयुष्यात देखील अशी काही माणसं असतात ज्यांना आपल्याशी काही घेणं देणं नसतो, काही संबंध नसतो, पण फक्त आपल्या आयुष्यात आलेलं यश किंवा सुख हे बघण्याची त्यांची क्षमता नसते. आणि अगदी काजव्या आणि सापासारखी गोष्टही आपल्या आयुष्यात देखील घडत असते. तर तुमच्या आयुष्यात असं कधी झालेलं आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.